भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हाधिकारी यांनी घेतला शहरातील सुरक्षा व सज्जतेचा आढावा, विविध ठिकाणी दिल्या भेटी. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या दिशानिर्देशाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतलाय. शुक्रवार दिनांक 9 मे रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास त्यांनी शहरात वाजविले जाणारे सायरन, अग्निशमन विभाग यांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, जालना शहर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, मनपा कार्यालय अधीक्षक विजय फुलंब्रीकर, अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन विभाग जालना येथील कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी अग्निशमन विभागाचे अधिकारी यांच्याकडून अग्निशमन वाहन, अग्निशमन यंत्र तसेच बचाव साहित्य याबाबत सविस्तर आढावा घेऊन नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सज्ज राहण्याचे निर्देश दिले. त्याचप्रमाणे जालना शहरातील फुले मार्केट येथे भेट देऊन येथील भोंगा सायरन सुस्थितीत असल्याबाबत प्रत्यक्ष चाचणी केली. त्यासोबतच जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना सामाजिक माध्यमातून पसरवण्यात येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता व घाबरून न जाता प्रशासनामार्फत वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले.